नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी मराठी सुंदर भाषण पाहणार आहोत. शब्दांच्या शृंखला उघडताना मन भावनांचाही ठाव घेते. सुखदुःखांच्या वळणवाटांना मन आसवांनाही वाव देते. खरंच जगायचं कसं याचीच प्रेरणा देतात कर्मवीरांना. म्हणूनच करावीशी वाटते ही वक्तृत्वरूपी वंदना. सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, थोर समाजसुधारक, शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविणारे थोर शिक्षण प्रसारक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. महाराष्ट्र दगडधोंड्यांचा, कडे कपारींचा देश. भले रत्नांच्या खाणी या मातीत नसतील, परंतु पृथ्वी मोलाची लाख नवरत्ने याच मातीत जन्माला आली आणि त्यापैकी एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी गंगामातेच्या पोटी या महान मानवाचा जन्म झाला. भाऊराव पाटील यांनी पाचवी इयत्तेपर्यंतचे शिक्षण विटा येथे घेतले. त्यानंतर त्यांना पुढील शिक्षणासाठी कोल्हापूरला जावे लागले. कोल्हापूरला त्यांनी मॅट्रिकची परीक्षा दिली, परंतु त्यात त्यांना अपयश आले. शिक्षणात अपयश आल्यानंतर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाच्या प्रसारात आपले आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय घेतला. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी काले या गावी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. शिक्षणाशिवाय बहुजन समाजाची प्रगती होऊ शकणार नाही हे ओळखून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, कमवा आणि शिका या मूलमंत्रातून तयार झालेल्या अनेक विद्यार्थ्यांनी यशाची विविध शिखरे पादाक्रांत केली आहेत. जगाच्या पाठीवर इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या संत ज्ञानेश्वरांच्या ओवीला सार्थ ठरवत रयत शिक्षण संस्थेच्या एका रोपाचे एका मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले. कर्मवीरांनी लावलेल्या त्या झाडाखाली आज लाखो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
स्वाभिमान, स्वावलंबन, स्वाध्याय, स्वातंत्र्य ही कर्मवीरांच्या शैक्षणिक तत्त्वज्ञानाची चतुसूत्री होती. मोडेन पण वाकणार नाही हे तत्त्व, न्यायाची चाड, अन्यायाची चीड व त्याविरुद्ध बंड करून उठणे ही जीवनाची मार्गदिशा कृतीत दाखवून दिली. काही माणसे ही जन्मतः मोठी असतात, तर काही माणसे ही त्यांच्या कार्याने आणि कर्तृत्वाने मोठी होत असतात. मग त्या माणसांच्या कार्याची व कर्तृत्वाची उंची एवढी मोठी असते की त्या माणसांना जीवन जगत असताना लोक वीरत्वाच्या हजारो उपाध्या देऊन जातात. आणि असे स्वतःच्या कार्याने आणि कर्तृत्वाने वीरत्व प्राप्त केलेले व्यक्तिमत्व म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर अण्णांविषयी बोलावे तितके कमीच आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, निज देहाचे झिजवूनी चंदन, तुम्ही वेचला इथे कणकण आणि फुलविले हसरे नंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. जय हिंद, जय भारत, जय कर्मवीर.